तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता.
माझं बालपण एका छोट्याशा खेडेगावात गेलं. मी सांगत असलेला हा अनुभव मला तेव्हाच आला होता. आमच्या शेजारी एक काकू राहायच्या. मी इथे त्यांचं नाव मुद्दामून लिहिणं टाळत आहे, कारण त्यांचा मुलगा हा अजूनही आमचा एक चांगला मित्र आहे आणि ही गोष्ट ऐकून कदाचित त्याला वाईट वाटू शकेल. त्यांचं घर हे आमच्या शेजारीच होतं. त्या काकूंचा स्वभाव खूपच छान होता. त्यांना त्यांचा एक मुलगा असूनही त्या आमच्यावर तितक्या जीव लावायच्या. त्या पैशाने काही इतक्या श्रीमंत नव्हत्या, पण म्हणतात ना, श्रीमंती ही पैशाची नाही, मनाची असावी लागते. त्या काकी त्यांच्या मुलासाठी कधी काही खाऊ घेऊन आल्या तर आधी त्यातील दोन घास त्या आमच्यासाठी बाजूला काढून ठेवत. त्यांनी काही खेळणं आणलं तर त्या त्यांच्या मुलाला आमच्यासोबत मिळून खेळ असं बजावत. त्यामुळे साहजिकच आमचाही त्यांच्यावर तितकाच जीव होता. कधी त्या गावाबाहेर गेल्या की त्यांच्या मुलाला त्या आमच्या घरी बिनधास्त ठेवून जात. आमचं एकमेकांच्या घरी येणं जाणं इतकं वाढलं होतं की आम्हाला ते घर, त्यातील माणसे कधी परकी वाटलीच नाहीत. एकंदरीतच आमची दोनही कुटुंब ही मनाने फार जवळ आली होती. पण त्याचवेळी एक अशी घटना घडली ज्यामुळे दोन्ही घरांवर दुःखाचं डोंगर कोसळलं. त्या काकींचा अचानकच मृत्यू झाला. आम्ही लहान असल्यामुळे आणि आमचा त्यांवर फार जीव असल्यामुळे आम्हाला त्यांच्या प्रेताजवळ जाऊ दिलं नाही. आम्हाला तर त्यावेळी त्या बाहेरगावी गेल्यात असंच सांगण्यात आलं होतं. पण या कारणासाठी त्यांच्या घरात इतकी गर्दी आणि रडारड का हे आम्हाला त्यावेळी कळलं नाही. या घटनेला 2 दिवस झाले असतील. त्या रात्री मला कसल्या तरी आवाजाने अचानकच जाग आली. मी पाहिलं, माझा भाऊ मागच्या दाराने बाहेर जात होता. मी आणि माझा भाऊ जिथे झोपलो होतो त्या खोलीला एक खिडकी होती. मी त्या खिडकीतून माझ्या भावाला घराबाहेर आलेलं पाहिलं. तो तिथे अंधारात राहून कोणाशी तरी बोलत होता, पण तिथे अंधार असल्यामुळे मला स्पष्ट असं काहीच दिसत नव्हतं. काही वेळाने तो पुन्हा घरी आला आणि माझ्या बाजूला येऊन झोपला. मी त्याला विचारलं, काय रे, कुठे गेला होतास आणि बाहेर कोणाशी बोलत होतास? यावर तो जरा हळू आवाजात म्हणाला, बाहेर काकू आली होती, मी तिच्याशीच बोलत होतो.
मी हे ऐकतच राहिलो. यानंतरच्या सलग 2 रात्री माझा भाऊ रात्रीचा घराबाहेर पडून अंधारात कोणाशी तरी बोलत असे. त्याचं म्हणणं होतं त्या काकू होत्या, त्या त्याच्याशी बोलायला गावाहून आल्या होत्या. इथे मलाही काकूंची खूप आठवण येत होती, म्हणून मी त्या रात्री त्याला म्हणालो, अरे तू एकटाच काकूंना भेटायला जातोस, पण काकूला माझी आठवण येत नाही का? आज रात्री त्यांना माझा निरोप सांग, मला त्यांना भेटायचं आहे. त्या रात्री मी झोपलोच नाही. मी माझ्या भावाच्या उठण्याची वाट पाहत होतो. रात्री उशिरा तो जागा झाला आणि सरळ घराबाहेर गेला. मी खिडकीतून त्या रात्रीही त्याला अंधारात कोणाशी तरी बोलताना पाहत होतो, पण अंधारात उभ्या असलेल्या काकूंचा चेहरा काही मला दिसत नव्हता. माझ्या भावाच्याही लक्षात येताच तो माझ्याकडे बोट दाखवत त्या अंधाराशी काहीतरी बोलू लागला. मी डोळ्यांना ताण देऊन त्या अंधारात पाहू लागलो, तर माझ्या भावाच्या अगदी समोर काकी उभी होती. तिने अंधारातून तिचा चेहरा उजेडात आणला. तिचा तो चेहरा त्या रात्री फारच भयानक वाटत होता. काकूला पाहून मी पहिल्यांदाच फार घाबरलो. काकूंच्या घरी काही दिवसांतच तेरावं करण्यात आलं, पण त्यानंतर परत कधीच काकू आम्हाला दिसल्या नाहीत. कालांतराने आम्ही मोठे झालो आणि काकू या जगातच नसल्याची जाणीव आम्हाला झाली. तेव्हा मात्र आम्हाला आमच्या आयुष्यातील त्या 3 अविस्मरणीय रात्रींची आठवण झाली आणि आम्ही त्या रात्री काकूंच्या आत्म्याशी बोललो हे आठवून आमचं अंगच शहारलं. तुम्हाला अचानकच जाणीव होते की तुमच्या घरी एका आत्म्याचा वावर आहे. घरातील प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात तुम्हाला त्याची जाणीव होत राहते आणि जेव्हा घरातील सर्व लाईटी बंद होतात तेव्हा ती आत्मा तुमच्या घरात सर्वत्र मुक्त संचार करायला मोकळी होते. हे ऐकूनच कदाचित तुम्हाला भीती वाटली असेलच ना? असंच काहीसं माझ्याही बाबतीत झालं होतं. मी त्यावेळी साधारण 6वी 7वीत होते. घरी मी आणि आई वडील असे तिघे जण राहत होतो. पण त्या घरात आल्यापासूनच मला फार विचित्र भास होत होते. असं वाटे कोणीतरी घरातल्या घरातच माझ्यावर लक्ष ठेवून आहे. पण याची जाणीव सर्वात पहिल्यांदा मला तेव्हा झाली जेव्हा मी हॉलमध्ये झोपली होते. ती 1 BHK room होती. आम्ही तिघेही रात्री बेडरूममध्ये झोपत असू. तर झालं असं की त्या रात्री मला काही केल्या झोप येत नव्हती, म्हणून मी हॉलमध्ये येऊन TV पाहू लागले. आई वडील तिथे बेडरूममध्येच होते. हॉलमध्ये TV समोरच्या सोफ्यावर बसले की तिथून संपूर्ण किचनचा भाग दिसत असे. मी तिथे जवळपास अर्धा पाऊण तास बसले होते. तेव्हा अचानकच मला किचनमधून काहीतरी पडल्याचा आवाज आला.
मी घाबरून बसल्या बसल्याच किचनमध्ये वाकून पाहिले तर तिथे मला आई उभी असलेली दिसली. घरात संपूर्ण अंधार जरी असला तरी टीव्हीच्या प्रकाशात थोडंफार दिसत होतं. त्याच उजेडात मला आईची काळी सावली किचनमध्ये उभी असलेली दिसली. आई सहसा असं अंधारात कधी काही काम वगैरे करत नाही, पण कदाचित ती पाणी प्यायला वगैरे आली असेल म्हणून मी तिच्याकडे तितकं लक्ष दिलं नाही. अर्ध्या तासानंतर माझं लक्ष सहजच पुन्हा एकदा किचनच्या दिशेने गेलं आणि मी तिथे जे काही पाहिलं ते मी आजही विसरू शकले नाही. मला किचनमध्ये तीच आकृती अजून तिथे तशीच उभी असलेली दिसली. ती आकृती माझ्याकडेच टक लावून पाहत होती. आई, काय झालं? अशी का पाहतेस तू? मला आता थोडी भीती वाटू लागली होती, पण हे किती भयंकर होतं याची जाणीव मला माझ्या आईच्या बोलण्याने झाली. तिने माझ्या नावाने हाक मारली आणि ती मला टीव्ही बंद करायला सांगू लागली. यात भयानक गोष्ट ही घडली की आईचा आवाज मला किचनमधून नाही तर आतल्या बेडरूममधून आला होता. पण मग किचनमध्ये असलेली बाई नेमकी कोण होती? मी तशीच आरडाओरड करत बेडरूममध्ये शिरले. माझ्या आवाजाने माझे वडीलही जागे झाले. त्यांनी विचारलं, काय ग, असं अचानक ओरडायला काय झालं? किचनमध्ये कोणीतरी बाई उभी आहे. माझं हे बोलणं ऐकून ते देखील क्षणभर घाबरले. ते लाईट लावून किचनमध्ये गेले, पण त्यांना तिथे काहीच दिसलं नाही. या घटनेनंतर मला त्या घरात सतत काही ना काही भास होत राहत. रात्री झोपल्यावर मला नेहमी असं वाटे की कोणीतरी बाई माझ्या पावलांना तिच्या काटकळ बोटांनी स्पर्श करत आहे. तेव्हापासून मी आजवर माझे पाय रात्री झोपताना चुकूनही उघडे ठेवत नाही, त्यावर घट्ट चादर खोवून घेते. कालांतराने आम्ही तिथून शिफ्ट झालो आणि मला होणारे माझे भास देखील तेव्हापासून कायमचे बंद झाले. माझ्या आजोबांनी मला सांगितलेली ही गोष्ट. आमच्या गावी आमची स्वतःची मोठी आमराई आहे. तिथे आम्ही एक तात्पुरतं राहायला घरही बनवलं आहे. आंब्याचा सीझन असतो त्या काळात त्या आमराईतीलच घरात राहून झाडांची राखण केली जाते. माझे आजोबा असेच एकदा संध्याकाळी जेवून खाऊन आमराईत जायला निघाले. ते चालतच एका हातात काठी आणि दुसऱ्या हातात कंदील घेऊन निघाले होते. आमराईकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक जुनं चिंचेचं झाड आहे. लोकांचं असं म्हणणं होतं की त्या खालून जाणाऱ्या प्रत्येकाला कधी ना कधी भूताचा अनुभव हा येतोच येतो.
म्हणून लोक त्या झाडाच्या सावलीतून कधीच जात नसत. त्यामुळे त्या झाडाभोवती आपणच एक अर्धगोलाकार पायवाट बनली होती. त्या रात्री आजोबा त्यांच्याच विचारांत होते. चिंचेचे ते झाड कधी आले आणि कधी गेले त्यांच्या लक्षातच आले नाही. आजोबा सरळ त्या झाडाखालून चालत गेले. त्यांच्या हे तेव्हा लक्षात आलं जेव्हा त्यांना त्यांचा कोणीतरी पाठलाग करत आहे अशी जाणीव झाली. त्यांना जमिनीवरील पालापाचोळ्यांचा त्यांच्या पावलांशिवाय अजून एक आवाज येत होता. तेव्हा त्यांच्या मनात ती गोष्ट आली की ते तर त्या रात्री चिंचेच्या झाडाखालून गेले होते. या विचारानेच त्यांचं अंग शहारलं. ते मनोमन देवाचा धावा करू लागले. ते मोठमोठ्याने काठी आपटत सर्व देवांची नावं घेऊ लागले. तोच त्यांना त्यांच्या कानांवर कोणाच्या तरी भयानक विक्षिप्त हसण्याचे आवाज येऊ लागले. आजोबांना कळून चुकलं की ते आता मोठ्या संकटात सापडले होते. पण त्यांनी तेच केलं जे त्यांना चुकूनही करायचं नव्हतं. आजोबा पाठी वळले. त्यांच्यासमोर काळाकुट्ट अंधार होता आणि त्या अंधाराच्या मधोमध अंधारालाही लाजवणारी काळ्या रंगाची आकृती उभी होती. अंधारात त्या आकृतीचे भयानक पांढरे डोळे आणि उघडलेला लाल जबडा फारच भयावह दिसत होता. आजोबा तिथेच बेशुद्ध झाले. ते रात्रभर तिथे वाटेतच पडून होते. पहाटे कधी तिथून जाणाऱ्या लोकांना आजोबा दिसले आणि त्यांनी त्यांना उचलून कसंबसं घरी आणले. आजोबांनी मला हा त्यांचा अनुभव जवळपास 40-50 वेळा तरी सांगितला असेल, पण तो सांगत असताना त्यांच्या डोळ्यात मला प्रत्येक वेळी ती भीती दिसून यायची. हा अनुभव सांगत असताना त्यांचे डोळे भीतीने आपणच मोठे व्हायचे. जणू ते हा अनुभव आजही तसाच अनुभवत आहेत.
तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.